नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाढत्या तापमानामुळे धरणातील पाणीसाठ्यावर परिणाम, महापालिकेतील कलाभवनच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष आणि ठाण्यातील आदित्य गोखले बारावीमध्ये चौऱ्याण्णव टक्क्यांनी उत्तीर्ण. ठाणे जिल्ह्याला उष्णतेच्या झळा बसत असून धरणातील पाणीसाठ्यात देखील बाष्पीभवनामुळे घट होताना दिसते. मागील वर्षाच्या तुलनेत बारवी धरणातील पाणीसाठा हा तीन टक्क्यांनी खाला खाली आलाय. तसंच ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांची पाणी पातळी तीस ते पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे. पाण्याची खालावलेली पातळी पाहता पाणी शटडाऊन म्हणजेच अप्रत्यक्षपणे पाणी कपातीत वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठाणे जिल्ह्यात एप्रिल महिन्यापासून उष्णतेचा पारा चढला असून असह्य उष्म्यामुळे जनता हैराण झाली आहे. एप्रिल ते मे महिन्यात उष्णता वाढली की त्याचा परिणाम धरणातील पाणीसाठ्यावर सर्वाधिक होतो. या पाण्याचं बाष्पीभवन होऊन धरणातील पाण्याच्या पातळीत झपाट्यानं घट होत जाते. त्याचा परिणाम ठाणे आणि उपनगरातील शहरांना करण्यात येणाऱ्या दैनंदिन पाणीपुरवठ्यावर होतो. पाच सहा वर्षापूर्वी एप्रिल मे महिन्यात जाणवणारी पाणी टंचाईची झळ कमी झाली आहे. बारावी बारवी धरणाची वाढलेली उंची आणि अधेमध्ये पडणारा अवकाळी पाऊस यामुळे पाणी कपात करण्याची वेळ शासनावर येत नाही. पंधरा जुलैपर्यंत पुरेल असं पाण्याचं नियोजन करण्यात येतं. पाणी कपातीचा कोणताही निर्णय नाही असं शासनाकडून सांगितलं जातं. पाणी कपात केली जात नसली तरी देखील दुरुस्तीच्या नावाखाली पाणी पुरवठा बंद ठेवणं आणि त्यानंतर पुरवठ्यावर होणारा परिणाम यामुळे अनेक भागात पाणी टंचाईचा सामना नागरिक करतायत. जिल्ह्यात मागील महिन्यापासून उष्णतेमध्ये वाढ झाली आहे. मुंबई, ठाणे आणि उपनगरांना पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाण्याचं अधिक प्रमाणात बाष्पीभवन होऊन धरणाच्या पातळींमध्ये घट होतीये. ठाणे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमधील पाण्याची पातळी तीस ते पस्तीस टक्क्यांवर आली आहे. ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारा मुख्य स्रोत असलेल्या बारवी धरणात सध्याच्या घडीला एकतीस टक्के पाणीसाठा आहे. धरणातील पाण्याची पातळी ही साठ पूर्णांक बावन्न मीटर असून एकशे सहा दशलक्ष घनमीटर पाणीसाठा आहे. मागील वर्षी याच दिवशी धरणात चौतीस टक्के पाणीसाठा होता. पाण्याची पातळी ही एकसष्ट पूर्णांक चोवीस मिलीमीटर इतकी तर एकशे पंधरा पूर्णांक साठ दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा होता. जून अखेरपर्यंत मुंबई ठाणे शहरांना दैनंदिन पुरेसा पाणीपुरवठा होईल एवढा पाणीसाठा ठाणे जिल्ह्यातील धरणांमध्ये आहे. त्यामुळे पाणी कपातीची कोणतीही शक्यता नाही असं लघु पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलंय. ठाणेकरांची सांस्कृतिक भूक भागवणारे ठाणे महापालिकेचं कलाभवन गेली सहा वर्ष दुरुस्तीच्या अभावी बंद असल्याचं उघड झालंय. एकीकडे अन्य वास्तूंच्या दुरुस्तीसाठी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात येत असताना कलाभवनाच्या दुरुस्तीचा प्रस्ताव देऊनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय असं कळतंय.
बाळासाहेब ठाकरे स्मारक, डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्याही आधी कापूरबावडी भागात ठाणे महापालिकेनं कलाभवनची निर्मिती केली होती. हेच कलाभवन सुरुवातीला ठाणेकरांचं आकर्षणाचं केंद्रबिंदू होतं. या ठिकाणी अनेक नामवंत कलाकारांच्या कलेचे ठाणे कलाभवन प्रदर्शन भरवण्यात आले. या तीन मजली कलाभवनात अनेक कार्यक्रमांचं आयोजन देखील आत्तापर्यंत करण्यात आलं. मात्र दुरुस्तीच्या अभावी कोविड काळापासून हे कलाभवन दुरुस्त न झाल्यानं बंदच आहे. कलाभवनाच्या तळमजल्यावर प्लास्टर कोसळलं असून प्लास्टरची माती देखील हटवण्यात आलेली नाही. दुसऱ्या मजल्याची परिस्थिती देखील तशीच आहे. बाहेरच्या नावाच्या बोर्डाची देखील अतिशय खराब अवस्था झाली आहे. दुरुस्ती अभावी कोट्यावधींचं कलाभवन मातीमोल होऊ नये यासाठी तयार करण्यात आलेल्या दुरुस्तीचा प्रस्ताव देखील दुर्लक्षित असल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. बारावीचा निकाल एकवीस मे रोजी जाहीर झाला. ठाण्यातील श्रीरंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या आदित्य नितीन गोखलेनं बारावीच्या विज्ञान परीक्षेत चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवलेत. आदित्य गोखले हा ठाणे मार्केट्स येथील लाहोजी हाईट्स येथील. विज्ञान विषयात त्याला शंभरपैकी नव्याण्णव गुण मिळाले, तर भौतिकशास्त्रात शंभरपैकी चौऱ्याण्णव, रसायनशास्त्रात शंभरपैकी पंच्याण्णव गुण त्याला मिळालेत. त्यानुसार आदित्यला पी सी एममध्ये शहाण्णव टक्के गुण मिळाले. आदित्य गोखले यांनी सांगितलं की माझे आईवडील दोघेही सी ए आहेत आणि दोघंही वाणिज्य पार्श्वभूमीचे, परंतु माझ्या पालकांनी माझ्यावर अभ्यासाबाबत कधीही दबाव आणला नाही. त्यांनी मला कधीच सांगितलं नाही की तुझी वाणिज्य पार्श्वभूमी आहे, पण माझी आवड विज्ञानात होती, म्हणून त्यांनी मला फक्त विज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी संपर्क साधला आणि आज निकाल असा आहे की मी बारावीच्या विज्ञान शाखेमध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवलेत. पुढे आदित्य गोखले यांना सांगितलं की तो दिवसातून आठ ते दहा तास अभ्यास करायचा, पण अभ्यासाव्यतिरिक्त लिहिण्यात जास्त वेळ तो घालवत नसे, तर ते मनातल्या मनात आठवत असे. आदित्य गोखले यांनी बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगितलंय की तुम्ही जास्त दडपणाखाली अभ्यास करू नका, तर तुम्ही तुमचा अभ्यास मोकळ्या मनानं करा, कारण शेवटी तुम्हाला परीक्षा द्यावीच लागते. त्यामुळे तुम्ही जितका मोकळ्या मनानं अभ्यास कराल, तुम्ही जितका जास्त अभ्यास कराल तितकाच तुम्हाला अभ्यासात रस मिळेल.
खूपच आनंद होतो आहे आणि माझे जे शिक जे काही शिक्षक आहेत जे किंवा ज्यांनी मला सपोर्ट केलं, माझे इस्पेशली माझे पालक आणि बाकी पण माझे मित्रपरिवार वगैरे सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केलं. त्यामुळेच मला वाटतं की मी इथपर्यंत पोचू शकलो.
तर पालकांचा कसा सपोर्ट होता तुला?
पालकांनी मला खूप सपोर्ट केलं. म्हणजे आता मी मला म्हणजे घरी कधी कधी अभ्यास व्हायचा नाही तर मी क्लासला जाऊन अभ्यास करायचो. तर क्लासला आईवडिलांनी मला डबा पोचवून दिला. तर ते सगळं आणि बाकी अजून काही लागलं तर लगेच धावपळ करणे वगैरे, तर यांनी अशा प्रकारे मला खूप सपोर्ट केला.
दिवसाला किती तास तू अभ्यास करायचा?
दिवसातून मी जवळपास आठ ते दहा तास अभ्यास करायचो. पण मी जनरली असंच रेकमेंड करतो सगळ्यांना की तुम्ही किती तास अभ्यास करता यापेक्षा जास्ती महत्त्वाचं आहे की तुम्ही किती तास प्रॉडक्टिव्हली आणि इफेक्टिव्हली अभ्यास करतात. म्हणजे जरी तुम्ही पाच तास जरी अभ्यास करत असाल नॉर्मल इफेक्टिव्हली तरी it is well and good.
डोंबिवलीत असणाऱ्या एम I D C परिसरात दुपारी भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर येते. या स्फोटाचं नेमकं कारण आणि तीव्रता अद्याप समजू शकलेली नाही. मात्र डोंबिवली एम I D सीपासून लांबच्या अंतरावर असलेल्या परिसरातूनही आकाशात उठत असलेल्या काळ्या धुराचे प्रचंड लोट स्पष्टपणे दिसत आहेत. यावरून स्फोटाची तीव्रता जास्त असल्याचा अंदाज बांधला जातोय. एम I D सीतील कंपनीतील बॉयलरमध्ये ब्लास्ट झाल्याची माहिती आहे. M I D C phase टूमधील कंपनीमध्ये ब्लास्ट झाल्याचं सांगितलं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार एम I D C परिसरातील केमिकल कंपनीतील बॉयलरमध्ये हा स्फोट झाला. या कंपनीचं नाव अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र हा स्फोट झाल्यानंतर डोंबिवली परिसरातील अनेक किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले. त्यामुळे या परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्यात. हा स्फोट शक्तिशाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता स्फोटात किती जीवितहानी झाली आहे याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचं काम सुरू आहे. या दुर्घटनेत सहा ते सात कामगार गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. वाहनधारकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. आर टी ओनं नियमांमध्ये मोठे बदल केले असून दंडाच्या रकमेत मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. त्यामुळे वाहनधारकांच्या खिशाला कात्री लागू शकते. नवीन वाहतूक नियम एक जूनपासून लागू होतोय. सरकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय एक जून दोन हजार चोवीसपासून नवीन वाहन नियम जारी करणार आहेत. नवीन नियमानुसार अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना वेगात गाडी चालवणाऱ्यांना पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लाग जाऊ शकतो. वेगानं गाडी चालवली तर एक हजार ते दोन हजार रुपये दंड भरावा लागणार आहे. अल्पवयीन व्यक्तीनं वाहन चालवलं तर पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागेल. जर एखाद्यानं परवान्याशिवाय वाहन चालवलं तर पाचशे रुपये दंड भरावा लागेल. हेल्मेट न घातल्यास शंभर रुपये दंड भरावा लागेल आणि सीट बेल्ट न लावल्यास शंभर रुपये दंड भरावा लागेल. जर तुम्ही अठरा वर्षापेक्षा कमी वयातच वाहन चालवलं तर तुमचा परवाना रद्द होईल आणि तुम्हाला पंचवीस वर्षापर्यंत नवीन परवाना मिळणार नाही. नव्या नियमानुसार आता ड्रायव्हिंग लायसन्स काढणं सोपं झालं आहे. आर टी ओमध्ये आपली चाचणी द्यावी लागणार नाही. सरकारनं या प्रक्रियेला सोपं बनवलं आहे. एक जूनपासून ड्रायव्हिंग लायसन्स टेस्टसाठी आणखीन एक पर्याय असणार आहे. एक जूनपासून तुम्ही सरकारद्वारे मान्यताप्राप्त विशेष संस्थेतही ड्रायव्हिंग टेस्ट देऊ शकता. जर तुम्ही लायसन काढणार असाल तर हा पर्याय घेऊ शकता. त्यामुळे आता लायसन काढणं सोपं झालं आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वाढत्या तापमानामुळे धरणातील पाणीसाठ्यावर परिणाम, महापालिकेतील कलाभवनच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष आणि ठाण्यातील आदित्य गोखले बारावीमध्ये चौऱ्याण्णव टक्क्यांनी उत्तीर्ण. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.